मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सामाजिक क्षेत्रात अखंडपणे काम करीत सामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या पत्रकारांचा सन्मान म्हणून म्हसवड येथील नामदार जयकुमार गोरे यांचे खंदे समर्थक इंजिनियर सुनील पोरे यांनी पत्रकार दिनाचे औचित्य साधत म्हसवड आणि परिसरातील पत्रकारांचा सपत्नीक गौरव करीत पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रशासन आणि सामान्य जनता यांच्यामधील दुवा म्हणून काम करणाऱ्या पत्रकारांचाही सन्मान करणे ही समाजाची जबाबदारी आहे, असे म्हणत येथील पोरे कुटुंबियांनी गत काही वर्षांपासून पत्रकारांचा सन्मान करण्याचा संकल्प केला आहे. इंजिनियर असलेल्या सुनील पोरे यांच्या म्हणण्यानुसार पत्रकार हा सतत घराबाहेर राहून सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रशासनाशी भांडत असतो. अशा वेळी त्याला त्याच्या कुटुंबाचीही तमण असते, हे आपण अनेकदा जवळून पाहिलं आहे. जे पत्रकार समाजासाठी आपला वेळ खर्ची घालून सामान्यांना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून देत असतात, अशा सर्व पत्रकारांचा समाजानेही कधीतरी सन्मान करणे गरजेचं आहे. हे जेव्हा आपल्या लक्षात आले तेव्हाच आपण यासाठी पुढाकार घेत पत्रकार दिनाचे औचित्य साधत म्हसवडमधील पत्रकारांचा सपत्नीक गौरव करण्याचा नवा ट्रेंड सुरू केला. पत्रकारांचा सन्मान यानिमित्त काही ठिकाणी होतो, मात्र जे पत्रकार सतत घराबाहेर बातमीसाठी फिरत असतात त्या पत्रकारांच्या घरातील सदस्यांनाही समजावे की पत्रकार हा समाजासाठी किती उपयोगी व्यक्ती आहे. यासाठी आमच्या परिवाराने पत्रकारांचा सपत्नीक गौरव करण्याचा नवा ट्रेंड सुरू केला. याचा आम्हालाही खूप आनंद होत असून ही प्रथा यापुढे आमचा परिवार कायम पाळणार असल्याचेही यावेळी पोरे यांनी सांगितले. यावेळी सौ सुवर्णा पोरे, युवा नेते करण पोरे, ॲडव्होकेट शुभम पोरे, बाबू मुल्ला, बाळासाहेब पिसे यांसह म्हसवडचे सर्व पत्रकार सपत्नीक उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकारांच्या वतीने पोरे कुटुंबियांचे आभार मानण्यात आले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.